नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव महेंद्र आहे. मी नोकरी करतो. माझे लग्न झाले असून माझा संसार सुरळीत सुरू आहे. माझी बायको पाहायला देखणी आहे आणि आम्ही प्रत्येक गोष्टी एकमेकांसोबत शेअर करतो. मी कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतो आणि त्याचे काम विविध ठिकाणी असतात, पण यावेळेस थोडे जास्तच दिवसाचे काम मिळाले होते, म्हणून मला दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी सांगितले. घरी आलो आणि बायकोला याबद्दल सांगितले तर बायको खुश झाली. मी तिला म्हणालो, यात खुश होण्याचे काय कारण आहे, आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचे आहे. तर म्हणाली, आपण जिथे जाणार तिथे माझी मैत्रीण असते, म्हणून मला आनंद झाला. तुम्ही पण तिला ओळखता. आपल्या लग्नानंतर ती आपल्या घरी आली होती आणि दोन दिवस राहिली पण होती. मला आता आठवले, माझ्या बायकोची मैत्रीण पाहायला फारच सुंदर होती आणि तिचा स्वभाव पण छान होता. नंतर बायको म्हणाली, माझ्या मैत्रिणीला कॉल करून कळवते. दुसऱ्या दिवशी बायको म्हणाली, मी तिला सर्व गोष्टी सांगितल्या आणि तिने आपली राहण्याची सोय सुद्धा केली आहे. मला पण ऐकून फार छान वाटले, कारण नवीन रूम आणि ती पण चांगली शोधणे फार कठीण असते. आम्ही काही दिवसांनी निघालो आणि तिच्याकडे पोहोचलो. माझ्या बायकोला बघून ती फार खुश झाली आणि मला बघून तिने एक स्माईल दिली. नंतर चहा नाश्ता केला आणि रूम दाखवायला घेऊन गेली. ती रूम तिच्या काही दूरच होती आणि चांगली पण वाटली. मी लगेच तिला ॲडव्हान्स दिला. त्या घरचे घरमालक तिथे राहत नव्हते. त्यानंतर आम्ही निघालो आणि जाताना म्हणालो, लवकरच आम्ही पूर्ण सामान घेऊन येत आहे. काही दिवसांनी आम्ही तिथे पोहोचलो आणि सर्व सामान ठेवून राहू लागलो. माझ्या बायकोची मैत्रीण अधूनमधून आमच्याकडे येऊ लागली. तिचे नाव निकिता होते. आता माझे काम सुरू झाले. मी रोज सकाळी गेलो की संध्याकाळी यायचो. तेव्हा या दोघे मैत्रिणी फार गप्पा गोष्टी करायच्या. पण मला हळूहळू कळून आले होते की तिचा नवरा हा दारुडा आहे आणि ती आपल्या जीवनात सुखी नाही आहे. ती कधी कधी माझ्या बायकोकडे येऊन रडायची. रात्री मला बायको तिच्याबद्दल सांगायची. मला हे ऐकून फार दुःख होत होते, कारण ती फारच छान होती. मला तिच्याबद्दल फार वाईट वाटत होते, पण मी काही करू पण शकत नव्हतो. एकदा माझ्या बायकोला तिच्या घरून कॉल आला. तिच्या बाबाची तब्येत खराब आहे म्हणून कळले. तिने मला रात्री सांगितले आणि मी तिला सकाळी बसमध्ये बसून दिले. पण माझा प्रश्न होता जेवणाचा, कारण मला जेवण बनवता येत नव्हते, म्हणून हॉटेलमध्ये खाण्याचे ठरवले. दोन दिवसांनी सकाळी दाराची बेल वाजली आणि दार उघडले तर निकिता दिसली. मी तिला आत बोलावले. ती माझ्या बायकोला विचारू लागली. मी तिला सांगितले तिच्या बाबाची तब्येत बिघडली आहे म्हणून ती आपल्या घरी गेली. ती थोडी नाराज दिसत होती म्हणून सहजच मी विचारले, का बर, काही प्रॉब्लेम आहे का? तर ती नाही म्हणाली. मी तिला म्हणालो, मला तुमच्याबद्दल माझ्या बायकोने सर्व सांगितले आहे.
म्हणून तुम्हाला सांगायला काही हरकत नाही आहे. तर ती सांगू लागली, माझा नवरा हा फार पितो, कधी कधी एवढा पिऊन येतो की त्याला कशाचेच भान राहत नाही. मला कुठल्याच गोष्टीचे सुख मिळत नाही, तसेच भांडण पण करतो. मी तिला म्हणालो, मला तुमच्याबद्दल फार वाईट वाटते, तुम्ही किती छान आहात, तुम्हाला हवे तसे सुख मिळायला पाहिजे, पण तुम्हाला काहीच मिळत नाही आहे. मी तिला म्हणालो, तुम्ही बसा, मी बाहेरून नाश्ता करून येतो. तर म्हणाली, घरी नाही बनवले का? मी तिला सांगितले मला काही बनवता येत नाही. तर ती म्हणाली, आता नाश्ता करून या, पण यानंतर तुमचे जेवण माझ्याकडे. मी तिला नाही म्हणत होतो आणि ती ऐकायला तयार नव्हती. शेवटी मी ठीक आहे म्हणालो. आता ती रोज जेवणाचा डबा आणून देत होती आणि आम्ही थोडे बोलत पण होतो. मी तिला एकदा किराणा आणून दिला. ती डबा द्यायला आली तेव्हा म्हणालो, मी किराणा आणला आहे आणि हे काही पैसे पण घ्या. ती नाही म्हणू लागली, पण मी तिला म्हणालो, मला सर्व गोष्टी माहीत आहे म्हणून तुम्ही हे सर्व घेऊन जा. तर ती घेऊन गेली. एक दिवशी मी फार काही खायला आणले, ती आणली तेव्हा तिला म्हणालो, या आपण सोबत खाऊ. नंतर आम्ही बसून सोबत खात होतो. मी बोलताना तिला म्हणालो, माझी बायको केव्हा येईल माहीत नाही. तर ती हसून म्हणाली, फार आठवण येत आहे तुम्हाला. मी पण तिच्याकडे बघून म्हणालो, येणारच ना, कारण एवढे दिवस मी तिच्या दूर राहिलो नाही. तर ती हळूच म्हणाली, फार प्रेम आहे वाटते एकमेकावर. मी तिला हो म्हणालो आणि तिला विचारले, तुमचा नवरा नाही करत का तुमच्यावर प्रेम? तर ती रागातच म्हणाली, कसले प्रेम, दारूच्या ऐवजी वेळ मिळेल तेव्हाच करेल ना. आता मला कळून आले होते तिला अनेक गोष्टीची गरज भासत आहे. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मला समजते तुमच्या भावना आणि सर्व गोष्टी वेळेवर मिळणे पण तेवढेच गरजेचे असते. आता ती डबा द्यायला आली की माझ्याशी गप्पा गोष्टी करायची आणि हळूहळू ती मनमोकळापणाने बोलू लागली. मला पण तिच्यासोबत बोलणे छान वाटू लागले. एकदा ती म्हणाली, माझी मैत्रीण केव्हा येणार आहे, कारण तुम्हाला करमत नाही आहे तिच्याशिवाय. मी म्हणालो, आता उशिरा आली तरी चालेल, आता तुम्ही आहे ना बोलण्यासाठी. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, फार विनोद करता तुम्ही. मी तिला म्हणालो, तुमच्याशी बोलले की मला चांगले वाटते. आता तिच्यामध्ये थोडा बदल झाला होता. ती माझ्याशी जास्त वेळ बोलायची. अगोदर दूर उभी राहून या दूर बसून बोलायची, पण आता थोडी जवळ राहून बोलत होती. आणि असे होऊन थोडे दिवस निघून गेले होते. मी कधी जॉबवर जाताना ती दिसली की मी तिच्याकडे बघून स्माईल करायचो आणि ती मला बाय म्हणायची. पण आम्हाला या गोष्टीमुळे फारच छान वाटत होते आणि कमी वेळात आमचे मन जुळू लागले आणि त्यामुळे जवळीकपणा वाढू लागला. मला त्या दिवशी सुट्टी होती म्हणून मी उशिरा उठलो आणि आंघोळीसाठी गेलो.
घरी कोणी नव्हते म्हणून मी अर्धवट अवस्थेत आपल्या खोलीत आलो. तेवढ्यात निकिता आली. ती माझ्याकडे बघत होती. तर मी तिला विचारले, काय बघत आहेस, याआधी मला बघितले नाही का? तर ती म्हणाली, या अवस्थेत नाही बघितले आहे. आता मी तिच्या जवळ जाऊन तिच्याकडे पाहत होतो आणि आम्ही केव्हा एक झालो कळलेच नाही. आम्ही त्या सहवासात वावरत होतो आणि तिला त्याचा आनंद खूप चांगल्या प्रकारचे जाणवत होता. मी अगोदरच त्या स्थितीमध्ये होतोच आणि तिला पण त्याच स्थितीमध्ये आणले. आता माझ्या डोळ्यासमोर ते चित्र दिसत होते. मी वेळ न गमावता एकदम त्याला पकडले. आता तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि तिला जाणवणारा आस्वाद मला दिसून येत होता. फार वेळ आम्ही त्याच वेळेत परिपूर्ण झालो होतो आणि मी आता त्या ठिकाणी आलो. तसेच त्याला स्पर्श करताच तिला तर फारच आनंद येऊ लागला. मी काही वेळ न घालवता एकदम तिला ठेवून दिले आणि त्यानंतर ती आनंदाने आपला उत्साह दाखवू लागली. ती माझ्या प्रत्येक कामात साथ देऊ होती आणि मी तिला अजून चांगल्या प्रकारे आनंद देऊ लागलो. आम्ही फार वेळ त्या स्थितीत आपल्याला सामावून घेतले होते आणि आपला आनंद व्यक्त करत होतो. ती मला म्हणाली, आज तुमच्या सोबत भेटल्यावर मला आनंदाची अनुभूती मिळाली. मला अनेक गोष्टीची गरज भासत होती आणि आज ते पूर्ण झाली. त्यानंतर परत आम्ही त्या विलक्षण दुनियेत रमलो. तसेच काही वेळाने ती गेली, पण त्यानंतर ती आली आणि मला वेळ असेल तर आम्ही आपल्या नवीन दुनियेत प्रवेश करून त्याचा आस्वाद घेत असतो. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.